आणि काही मंडळी आपल्या कार्यकर्त्याचे प्रवेश दाखवत आहेत जे यांच्या नेत्यांचं स्वागत करतात आधी दोन दिवस ते दुसऱ्या दिवशी आणून प्रवेश दाखवतात सावंतवाडी शहर हे छोटं शहर आहे त्याच्यामुळे त्या गोष्टी लगेच नागरिकांच्या लक्षात येतात यांचे भारतीय जनता पार्टीचे जेव्हा नेते येतात ग्रामीण भागातले कार्यकर्ते आणून गर्दी दाखवली जाते त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला फसवतातच आणि आपल्या नेत्याला सुद्धा फसवतात काही लोक <coughs> वेगवेगळे कर विषय करतायत मी सांगू इच्छितो इथं भारतीय माणसं आणली जाते सध्या ज्याला इथं कोण ओळखत नाही कशी उद्या इथं काय घडलं सावंतवाडीत तर पोलीस प्रशासन जबाबदार नाही इकडचे जे पी आय असतील ती त्यांची जबाबदारी आहे ही तालुक्यातल्या बाहेरची माणसं कोण आहे कोण कोण आहे का कोणी चेहरे ओळखीचे दिसत नाहीये आणि इथं सावंतवाडी शहरात हे शांत शहर आहे सुंदर शहर आहे उद्या सगळ्या ज्या काही गोष्टी झाल्या त्याला जबाबदार पोलीस प्रशासन राहिले सगळी हॉटेल्स पोलिसांनी चेक करावी तीन तीन चार चार दोष कोण येऊन थांबले आणि कचरा ती थांबले ही हॉटेल सुद्धा पोलिसांनी चेक करावी घरात घुसून घरातील महिलांना पुढे घेऊन त्यांचे फोटो काढणे जबरदस्तीने आणि ते करणे हे विषय सर्रास सावंतवाडीत भारतीय जनता पार्टीकडनं चालू होत या गोष्टी कुठेतरी पोलिसांनी थांबवाव्यात अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ आणि मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे पन्नास टक्के ते साठ टक्के तयार करते हे माझ्या सोबत आहे संबंध असल्यामुळे आणि तिथं त्यांना योग्य सन्मान मिळत नसल्यामुळे ते मला मदत करत आहेत म्हणून त्यांची आज अशी परिस्थिती आहे की ग्रामीण भागातले कार्यकर्ते भारतीय मंडळी लॉजवर कोण कोण थांबलेत ती मंडळी तुम्ही बघा पोलिसांनी त्याचा शोध घ्या गरती दाखवल्याचं काम करत आहे तर आमच्याकडे स्थानिक कार्यकर्ते आहेत शहरातले okay. फोटो काढणं जर बंद नाही तर जबरदस्तीने स्वतः म्हणून कोणी फोटो दिला तर ठीक आहे या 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 फोटो काढूया फोटो या हे बंद झालं पाहिजे मी स्वतः पोलीस स्टेशन मध्ये जाऊन की मग मंडळी तक्रार देणार आहे की शहरात येऊन भारतीय मंडळींचा प्रचार कोण मंडळी ते त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का कुठे ते पण तपासलं पाहिजे